कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पश्चिम मध्य बंगालच्या खाडीमध्ये धडकलेल्या मोंथा चक्रीवादळाचे परिणाम आता kokan किनारपट्टीवरती स्पष्टपणे जाणवू लागले आहेत. गेल्या काही तासांपासून कोकणातील समुद्रात मोठी खळबळ दिसून येत आहे. समुद्रात उंचच उंच लाटा उसळत असून त्या किनाऱ्यावरती आदळत आहेत. काल रात्री किनारपट्टी भागाला जोरदार पावसाने झोडपून काढले असून पाऊस सकाळपासून सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. हवामान विभागाने पुढील चोवीस तासांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे कोकणातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले आहे. मच्छीमारांना समुद्रात जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली असून त्यांची होडी आता किनाऱ्यावरतीच थांबलेली आहे. पर्यटकांवरही मोठा परिणाम झाला असून समुद्री खेळ म्हणजेच वॉटर स्पोर्ट्स आणि ऐतिहासिक किल्ल्यांवरची वाहतूक सध्या पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहे. स्थानिक प्रशासनाने कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयारी दर्शवलेली आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि सुरक्षित राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.